द लँड एम्पायर नाशिक यांच्या वतीने 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त सत्कार व फ्रेम the story स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार मधुकर बुवा यांचा यथोचित सन्मान सत्कार ज्येष्ठ पत्रकार म्हणून करण्यात आला. याप्रसंगी बाबासाहेब पारधी, अपर जिल्हाधिकारी नाशिक, वासुदेव भगत, सहाय्यक प्रभारी व अधिकारी संजय सोनवणे, अध्याय ॲडव्होकेट. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक दिल्ली अँड जेरी मंदार वाईकर, संस्थापक आणि संचालक, तसेच इंडो रोड सेफ्टी फाउंडेशनचे राजाराम सांगळे, संचालक शीतल ठाकरे, मिस नम्रता बेदिया, संचालक प्रशासक सचिन शहा, मेंबर अमर अमर साळुंके, पत्रकार प्रशासन आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रथमतः ज्येष्ठ आणि ज्यांच्या माध्यमातून पत्रकारिता पत्रकार दिन साजरा केला जात असतो, श्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुणगौरव केला जात असतो. त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार, त्याचबरोबर दीपक रिझल्ट करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विविध स्पर्धांमध्ये पारितोषिकं, उत्तेजनार्थ तृतीय, द्वितीय आणि प्रथम पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलंय. याप्रसंगी या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या ठिकाणी कार्यक्रमामुळे मोठ्या संख्येनं प्रतिसाद मिळाल्याचे या ठिकाणी दिसून आले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, ज्येष्ठ पत्रकार, नाशिक.
काही चौथा स्तंभ म्हणतात पत्रकारिता, हा चौथा स्तंभ खरंच आहे का? मग त्याच्यावर थोडीशी शंका निर्माण होते. या संयोजकांनी हाती घेतलेला आहे, त्यात थोडासा आपला सहभाग असावा, खारीचा वाटा असावा म्हणून आम्ही सर्व इथं त्यांना जॉईन केलेलं आहे. तर मित्रांनो, सगळे टीका टिप्पणी असतील, सूचना असतील, या सूचनांचा आदर करून आम्ही आजच्या जे काही जुरी जे मेंबर होतो त्या मेंबरांनी हे पारितोषिक.